नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तर आपल्या छोट्या पिल्लांमध्ये आहे ना, तर ह्या पिल्लाची आहे ना बघा शी गच्च झालेली आहे. तर ती मी कशी साफ करते ना ते तुम्हाला दाखवते. कसं की आता ह्याला आहे ना खाता पण यायना आणि अशी शी गच्च झाले की पोट पण डेबावल्यासारखं त्यांचं होतं. त्यामुळे आहे ना मी आता त्याची शी साफ करून आहे ना ते मोकळं करणार आहे. तर शी कशी साफ करायची आहे ना ते मी तुम्हाला दाखवते बघा. आहे ना आपण आहे ना पाण्याने आहे ना चांगलं साफ करून घेणार आहे आणि ह्या सुती कापड्याने आहे ना त्याची शी आहे ना चांगली अशी हळू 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 साफ करणार आहे, कारण छोटं पिल्लू आहे ना त्याच्यामुळे त्याला त्रास पण झाला नाही पाहिजे. तर ते कसं साफ करते ना ते पाहतो मी. असं हळूहळू आहे ना ते शी आहे ना पाणी टाकून टाकून आहे ना जरा म्हणजे अशी ढिल्ली करायची. अशी थोडी ढिल्ली केली ना मग त्याला त्रास नाही होत काढायला. तर आता हे असं सुती कापडाने आहे ना थोडं थोडं आहे ना हे बघा कसं निघतं लगेच. हो का, किती प्रमाणात त्याची शी गच्च झालेली आहे हे बघा. हो का, झाले. जरा थोडं पाणी टाकून केलं ना की मग ते लगेच साफ होतं. हो का, अख्खी शीची जागा मोकळी झाली त्याची हे बघा. हळूहळू शीची जागा साफ करायची, म्हणजे त्यांचं पोट पण मोकळं होतं ना अशाने मग खाता या खाया खाल्ले की त्यांना त्रास होतो शीला. हो का, अख्खी शीची जागा त्याची आहे ना साफ झाली आता हे बघा. असं लहान पिल्लांना आहे ना आले की लक्ष द्यायला लागत नाही तर आहे ना काय होतं, पिल्लू आहे ना खात नाही आणि ते दगावलं जातं. त्याच्यामुळे आहे ना लक्ष द्यायला लागत बारकाव्याने. हो का, आता बघा रिकामं होईन त्याचं पोट चांगलं. हो का, आता बघा कसं चालन, उड्या मारेन बघा पिल्लू. हे बघा. असं लहान पिल्लांना आहे ना लक्ष द्यायला लागत. कधी कधी काय होतं त्यांचं आहे ना, खाण्यामध्ये आहे ना जास्ती हे झालं ना, खाद्य पण आपण जर टाकलं तर समजा कधी कधी त्यांची शी पण गच्च होते. त्यामुळे आहे ना लक्ष देणं पण गरजेचं असतं पिल्लांना, आपलं लहान बाळासारखं. तर आता ते बघा कसं चांगलं फिरतंय खातंय ते बघा, लगेच तरतरीत झालं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.